शिवाजी महाराजांचे पोवाड़े आनी गाने आखी बरच का ही ऐकनिया साठी टोन या चैनल ला सब्स्क्राइब करा महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ति बेफाम होती महाराजांची कीर्ती भल्या भाल्या भाल्याना फुटला घाम याला कोण घालील म्हणजे आली आदिल शहाची आई बर का नजर येत तिच्या अंगार दरबार झाला गपगार कुणी घेईना पुढाकार साऱ्यांनीच मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हान त्यानं विडा उचलला नावतेच अफजल खाने या नावतेच अफजल खाने जिता जागता जनू सहिताने <laughs> कान बोलला छाती ठोकून शिवबाला टाकतो चिरडून yeah. <laughs> दरबारात खान निघाला मोठ्या गुर्मीत <laughs> <laughs> गोड दळ पायदळ फौज फाटा लई बायकळे अंगीत हातीच पळ पाहणारा कॉफी छोळ शिर्डीत फानाची सेना निघाली देवळ उद्ध्वस्त केली आया बहिणींची आब्रू लुटली कोण कोण रोखणार हे वादळ <laughs> आता शेवबाच काही खरं नाही इकडं निजाम तिकडे मोगल, पलीकडं इंग्रज तो तो हेच बोलू लागला डिड यू सी द साइज ऑफ अफजल खान्स आर्मी या सड स्पेड द लाइन ऑफ द माउंटेंस इज देयर राजाजी सेना मुठभर खानाला कसा ठोपणार काय लढवावा हुनर चिंतेत पंत सरदार महाराज आपलं जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्या समोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी आज्ञा स्थळी निघून जा काय म्हणालत रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने मा आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने अशा आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला दिवस ठरला दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायत्याशी खान प्रतापगडच्या पायत्या खान हे प्रतापगड गडच्या पायत्याशी खान प्रतापगडच्या पायत्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या चक्रमतीचे शिवाजी राजाच्या चक्रमतीची शिवाजी राजा चक्रमतीची अन त्यास नाही जाणीव शेक्तीची त्यास नाही जाणीव शेक्तीची काही कल्पना युक्तीची हजी जी जी काय कर राज जीवा महाल आल्यात राजवा काय म्हणतोय खान महाराज खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात छान आम्हाला हेच हवं होतं महाराज आजच्या भेटीचं काय करायचं पंतांकडून कर निरोप धाडा म्हणावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ होत दुपारची वेळ ठरवा जी त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय जशी भेटीसाठी महाराजानं एक शानदार श्यामियाना उभारला होता भेटीसाठी छान उभारीला भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार श्यामी आणला नक्षीदार श्यामी आणला खान श्यामिया खनडवलं तडुले खान राह खवलं तडुल्यात सय्यद बंडा त्याच्या संगतीला सय्यद बंडा त्याच्या संगतीला शिवबाच्या संगती महाला उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा पंतांनाही बरोबर घ्या शिवबाच्या संगती महाला शिवबाच्या संगती महाला <laughs> राजाला पाहून राजा ला पाहुन खान कसा <laughs> आओ आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ आओ <laughs> खान हाँ कमारी तो हसरी खान हाँ कमारी तो सुन नजारा गहरी जिध लिंगन दिलं आणि दगा केला खनधाभिमान मान्याला खनधाभिमान कट्यारीचा अंगाला चिलखत खानाचा वार फुका गेला खान यडबडला इतक्यात महाराज पोटा पोटामंदी पिचवा ठक्के लाला पोटा मंदी पिचवा ठके Wagen, eine Katze mal Wagen, Katze